विचार करा, एक अवघ्या एकवीस वर्षांचं तरुण संत, समोर शेकडो भक्त बसलेत आणि ते शांतपणे डोळे मिटतात, समाधीमध्ये प्रवेश करतात आणि पुन्हा कधीच बाहेर येत नाहीत. हा मृत्यू नव्हता, तर हा होता चैतन्याने देहत्याग करण्याचा एक सोहळा. यालाच म्हणतात संजीवन समाधी.
नमस्कार. आज आपण आळंदीच्या त्याच ऐतिहासिक दिवसाची गोष्ट पाहणार आहोत. संत ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवन समाधी कशी घेतली आणि त्यांची उपस्थिती आजही, अगदी या क्षणालाही कशी अनुभवता येते, हेच आपण आज समजून घेणार आहोत.
चला तर मग थेट जाऊया माऊलींच्या त्या अंतिम प्रवासात. तो नेमका दिवस कोणता होता, ते ठिकाण कोणतं होतं आणि तेव्हाची परिस्थिती नेमकी कशी होती, हे सगळं पाहूया.
तर परंपरेनुसार ही घटना घडली होती शके बाराशे अठरामध्ये, म्हणजे इंग्रजी कॅलेंडरनुसार इसवी सन बाराशे शहाण्णव साली. दिवस होता कार्तिक वद्य त्रयोदशीचा, गुरुवार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्ञानेश्वरांचं वय तेव्हा होतं अवघं एकवीस वर्ष. ठिकाण होतं आळंदीतलं इंद्रायणी नदीच्या काठी वसलेलं सिद्धेश्वर मंदिर, जे आज श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर म्हणून ओळखलं जातं.
पण मग प्रश्न येतो की इतक्या तरुण वयात समाधी घेण्याचा निर्णय माऊलींनी का घेतला असेल? खरं तर ज्ञानेश्वरी, अमृतानुभव यांसारखे महान ग्रंथ लिहून आणि संत नामदेवांसोबत संपूर्ण भारतभर तीर्थयात्रा करून झाल्यावर ज्ञानेश्वरांना एक प्रकारचं आंतरिक समाधान लाभलं होता. अवघ्या एकवीसव्या वर्षी जीवनाचं कार्य पूर्ण झाल्याची ही जाणीव, हीच तर जीवनमुक्तीची अवस्था असते.
आणि म्हणूनच त्यांनी आपल्या जवळच्या संतांना, मित्रांना आणि वारकऱ्यांना अगदी शांतपणे सांगितलं की माझं कार्य येथे पूर्ण झालं आहे आणि मी आता संजीवन समाधीत बसणार आहे.
आता हे ऐकल्यावर काय झालं असेल विचार करा. त्यांचे भाऊ सोपानदेव, बहीण मुक्ताई आणि विशेषतः त्यांचे जिवलग मित्र संत नामदेव हे सगळेच हादरून गेले. नामदेव तर माऊलींच्या पायांवर डोकं ठेवून अक्षरशः म्हणाले, माऊली, तुमच्याशिवाय आमच्या जगण्याला काय अर्थ आहे? तुम्ही नसलेल्या या जगात आम्ही कसं राहायचं?
यावर ज्ञानेश्वरांनी दिलेलं उत्तर खरंच खूप सुंदर आहे आणि ते आपल्याला खूप काही शिकवून जातं. ते प्रेमाने म्हणाले, अहो, मी कुठे चाललोय? आजपर्यंत मी तुम्हाला शब्दांमधून भेटत होतो, आता मी तुम्हाला शांततेतून भेटेन. देह जातो, पण आपल्या नात्याला कधीच मरण नाही. यातून हेच तर स्पष्ट होतं की त्यांचं अस्तित्व हे शरीराच्या कितीतरी पलीकडचं होतं.
आणि मग तो दिवस उजाडला, कार्तिक वद्य त्रयोदशी. इंद्रायणीच्या काठी आळंदी गावात भक्तांचा जणू महासागर लोटला होता. सगळीकडे कीर्तन, नामस्मरण आणि ज्ञानोबा माऊली तुकारामचा अखंड गजर सुरू होता.
समाधीत प्रवेश करण्यापूर्वी माऊलींनी सर्वांना शेवटचं पण अत्यंत सोपं असं मार्गदर्शन केलं. ते म्हणाले, नाम कधीही सोडू नका.
नम्रता, करुणा आणि प्रत्येक जीवात ईश्वर पाहणं हाच माझा खरा उपदेश आहे. ही साधी शिकवण म्हणजे त्यांच्या संपूर्ण तत्वज्ञानाचं जणू सारच आहे. मग ते हळूच समाधीसाठी तयार केलेल्या कोठडीत प्रवेश करतात. आत एका लहानशा चौथऱ्यावर ते पद्मासन घालून बसतात. हळूहळू त्यांचा श्वास अगदी सूक्ष्म होत जातो आणि ते खोल समाधी अवस्थेत जातात आणि बाहेरून भक्त विठ्ठलाचं नाम घेत विटांनी त्या समाधीचं प्रवेशद्वार बंद करतात. अशा प्रकारे हा संजीवन समाधीचा सोहळा पूर्णत्वास जातो.
पण माऊलींच्या समाधीनंतर एक अशी गोष्ट घडली जी मैत्रीच्या कल्पनेच्याही पलीकडची आहे. त्यांचे प्रिय सखा संत नामदेव तर पूर्णपणे खचून गेले होते.
त्यांना सगळीकडे फक्त आणि फक्त ज्ञानोबा माऊलींचीच आठवण येत होती. काही आख्यायिकांमध्ये तर असंही सांगितलं जातं की नामदेवांनी विठ्ठलाकडे रडत रडत प्रार्थना केली, देवा, माझ्या मित्राला मला एकदा तरी परत दे. आणि असं म्हणतात की विठ्ठलाच्या कृपेने ज्ञानेश्वरांनी नामदेवांना समाधीतून दर्शन दिलं. यातून एक खूप मोठा संदेश मिळतो, तो म्हणजे भौतिक शरीर म्हणजेच देह याला काळ आणि जागेची मर्यादा आहे, पण सूक्ष्म अस्तित्व म्हणजेच तत्व हे शाश्वत आहे. ते भक्तीने कधीही कुठेही अनुभवता येतं.
चला, आता वर्तमानात येऊया. त्या घटनेनंतर आळंदीचं काय झालं? तर ते ठिकाण आज वारकरी संप्रदायाचं हृदयस्थान बनलं आहे.
साधारणपणे पंधराशे सत्तरच्या आसपास, म्हणजे समाधीनंतर जवळजवळ तीनशे वर्षांनी त्या जागी एका मंदिराची उभारणी झाली आणि तेव्हापासून आजपर्यंत हे स्थान वाढतच गेलं. आज आपण जे भव्य मंदिर पाहतो ते याच जिवंत परंपरेचं प्रतीक आहे. आजही दरवर्षी कार्तिक वद्य त्रयोदशीला संजीवन समाधी सोहळ्यासाठी लाखो वारकरी आळंदीत जमतात आणि अनेक जण आपला अनुभव सांगतात की समाधीजवळ डोळे मिटले ना की माऊलींचं प्रेम जणू काही शरीरभर पसरतं. काहीच मागायची इच्छा राहत नाही, आपोआप फक्त हात जोडले जातात. हीच त्या जागेची खरी शक्ती आहे.
तर आळंदीची ही कथा फक्त एका संताच्या मृत्यूची नाहीये, ही एका जिवंत गुरुतत्वाची कथा आहे, ज्या तत्वाने एकवीस वर्षांच्या देहात राहून आपलं कार्य केलं आणि त्यानंतर पुढची सातशे आठशे वर्ष समाधीतूनही लाखो लोकांच्या आयुष्याला दिशा दिली.
त्यामुळे आपल्यासाठी खरा प्रश्न हा आहे की आपण संतांना भूतकाळातल्या व्यक्ती म्हणून पाहतो की वर्तमानातलं एक जिवंत अस्तित्व म्हणून? ज्ञानेश्वरी वाचताना किंवा नामजप करताना आपल्याला हे जाणवतं का की प्रत्येक श्वासागणिक माऊलींचं प्रेम आपल्यापर्यंत पोचतंय?
या संपूर्ण मालिकेत आपण माऊलींच्या जन्मापासून त्यांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभवापर्यंत, रेड्याच्या मुखातून वेद वदवण्यापासून ते भिंत चालवण्यापर्यंत आणि शेवटी आज या संजीवन समाधीपर्यंतचा प्रवास एकत्र अनुभवला. आता खरं तर पुढचं पाऊल आहे त्यांच्या शिकवणीला आपल्या रोजच्या जीवनात उतरवण्याचं. सर्वांवर प्रेम, सर्वांमध्ये देव आणि प्रत्येक क्षणात नाम, हीच तर आहे संत ज्ञानेश्वर माऊलींची खरी आठवण. आमचा हा प्रयत्न जर आपल्याला आवडला असेल तर याला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला पाठिंबा द्या. धन्यवाद.